त्याला विचारा ना, विचारा त्याला.
त्यांनी जर वडिलांना पाटलं तर निघू शकते.
हाँ, और रिवर्स में खाली है, उसका बम्पर नीचे इनका उस पे आ जाएगा.
बोला त्याच्यावर असेल काहीतरी बघा लवकर. आणि त्याला बोला पाठी वडायला, पाठी वडला तर गाडी निघणार आहे, पूर्ण गाडी निघणार नाही.
जेवढे पण येतात ना टुरिस्टवाले तेवढे काय ऐकायला मागत नाही. पहिली गोष्ट, आपल्या मनमानाने गाड्या चालू करत असतात समुद्रामध्ये. दुसरी गोष्ट, आपण बोलायला गेला तर ते उलटाच बोलतो ना, चोर कोतवाल को डाटे, ह्या हिशोबाने ते चाललेलं आहे इथं हर्णे कोकणमध्ये. कल्पना देतो तरी ऐकायलाच मागत नाही आहे.
बर.
हा.
किती गाड्या फसतात?
भरपूर, त्या बाजूला ह्या बाजूला, हे नवानगर हरणय, पालंदा हरणय, पूर्ण गाड्या आता कसे पण चालवत असतात, पण ते काय दुर्लक्ष करतात, बोलून पण पटत नाही.
बरं, बीचवर गाड्या चालवायला बंदी आहे का?
बंदी आहे.
हां.